गणेश उत्सव, दिवाळी किंवा कोणताही सण म्हणजे गोड पदार्थाची रेलचेलच.
पाकातले रवा लाडू करताना पाक कच्चा राहतो किंवा पाक पुढे जातो आणि मग लाडू कडक तयार होतात.
आज आपण रवा लाडू बनवायची योग्य पद्धत पाहणार आहोत.
खोबरा रवा लाडू अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. आज आपण खूप सोपी पद्धत पाहणार आहोत आणि योग्य प्रमाण पाहणार आहोत, त्यामुळे तुमची रेसिपी फसणार नाही आणि खूप परफेक्ट असे रवा लाडू तयार होतील. लाडू बाहेरून कडक आणि आतून मऊसर व स्वादिष्ट करण्यासाठी खास टिप्स पाहणार आहोत. लाडू पाहू शकता, बघा किती मऊसर लाडू तयार आहे.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सर्वप्रथम इथे गॅस ऑन करू आणि गॅसवर एक कढई ठेवू. गॅसची आच कमीच ठेवायची आहे आणि इथे मी एक वाटी तूप घेतला आहे
आणि वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम हे तूप आहे.
एक वाटी तुपामधून मी इथे तीन चम्मच तूप या कढईमध्ये घालणार आहे आणि बाकीचं बाजूला ठेवणार आहे. तूप छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
इथे मी बारीक रवा घेतला आहे, तर पाहू शकता एकदम बारीक आहे. लाडवांचा रवा असतो ना, तो रवा घ्यायचा आणि थोडा रवा आहे तुपात घालून बघायचा. रवा फुलला की यामध्ये रवा घालायचा. तर इथे मी दोन वाटी भरून रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो रवा आहे.
तर अर्धा किलो रवा भाजायला आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. रवा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण कमी आचेवरच आपल्याला रवा भाजायचा आहे, म्हणजे आपलं रव्याचा रंग बदलणार नाही आणि लाडू छान पांढरे शुभ्र होतील.
सुरुवातीपासून आतापर्यंत दहा मिनिटं झालेली आहेत. रवा बराचसा भाजला आहे, आणखी दहा मिनिटं भाजून घ्यायचा आहे.
रवा भाजत मला वीस मिनिटं झालेली आहेत आणि रवा भाजला आहे. तर पहा इथे इथे गॅस मी बंद केला आहे आणि हे भाजलेला रवा एका परातीत काढून घेऊ आणि याच कढईमध्ये आपण खोबरा किस भाजून घेणार आहोत.
तर हा
खोबरा किस जो आहे तो ना घरचा आपला सुका नारळ असतो ना, त्याचे कापं करून मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं
आणि आपण रवा ज्या वाटीने मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दाबून हा खोबरा किस मोजून घेतला आहे.
आपण या किसाऐवजी डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकतो, पण त्याची टेस्ट या खोबऱ्यासारखी येत नाही.
खोबरा किस छान पाच ते सात मिनिटं भाजून घेऊया. मंद आचेवरच थोडं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत.
खोबरा व्यवस्थित भाजला नाही ना तर मग लाडू जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे खोबरा किस छान भाजून घ्या. तर तुम्ही पाहू शकता खोबरा किस चांगला भाजला आहे आणि हे खोबरा किस मी रव्याच्या परातीतच काढून घेणार आहे. आणि परत कढाई <coughs> गॅसवर ठेवली आहे आणि यामध्ये दोन वाटी भरून साखर घालूया आणि एक वाटीभर पाणी.
साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
हे प्रमाण अगदी योग्य आहे.
रवा लाडू बनवताना जेवढा रवा तेवढाच साखर घ्यायचं आहे, कारण साखर आपण कमी घेतली ना रवा भाजल्यावर फुलतो, मग पाक कमी पडतो.
पाक आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायचं नाही.
साखर विरघळली त्याच्यानंतर फक्त दोनच मिनिटं हे पाक गॅसवर ठेवायचं आणि लगेच गॅस बंद करायचा.
तर पहा, साखर सगळी विरघळली आहे आणि एक उकळी आली आहे. फक्त आता आपण दोनच मिनिटं गॅस चालू ठेवणार आहे आणि लगेच बंद करणार आहोत. तर पहा, हे असं दाबून पाहायचं, अशी एक तार आली की गॅस बंद करायचा. तर इथे मी गॅस बंद केला आहे. एक मिनिटभर पाक गार करून घ्यायचा. तर इथे थोडं पाक गार झाला आहे. आता यामध्ये आपण तीन चम्मच तूप घालणार आहोत.
रवा भाजताना तीन चम्मच आणि पाकामध्ये तीन चम्मच असे सहा चम्मच तूप
आपण वापरलं आहे. अडीचशे ग्रॅम तूप घेतलं होतं, त्याच्यामधून दोनशे ग्रॅम आपण वापरला आहे आणि पन्नास ग्रॅम तूप शिल्लक आहे. आता यामध्ये वेलची पूड घालूया,
चांगलं मिक्स करून घेऊया.
पाक तयार आहे. आता हे पाक आपण भाजलेल्या रवामध्ये घालूया. तर इथे खोबरा आणि रवा आपण भाजून घेतलं होतं, त्यामध्ये हे सगळं पाक घालूयात. तर तुम्ही पाहू शकता, इथे मी सगळं पाक या रव्यामध्ये घालून घेतला आहे. मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला आता हे मिश्रण पातळ वाटत असेल, पाच दहा मिनिटांनंतर पाहूया. रवा सगळा पाक शोषून घेतो आणि लाडू वळण्यायोग्य मिश्रण आपलं तयार होतो. तर हे मिक्स करून झाकून आपण दहा मिनिटं बाजूला ठेवूया. आपण यामध्ये भरपूर तूप घातलं आहे, त्यामुळे रवा अजिबात कडक होणार नाही. आपण म्हणतो ना की गरम गरमच लाडू वळायचे असतात, नाहीतर रवा कडक होतो, तसं अजिबात होत नाहीत. तर पहा, दहा मिनिटांनंतर मिश्रण किती छान तयार आहे, अजिबात कडक झालेलं नाही. मिश्रण सगळं काढून घेऊया. पाहू शकता बघा, मिश्रण खुसखुशीत असं तयार झालेलं आहे, अजिबात गाठी वगैरे झालेल्या नाही. लाडू वळण्यायोग्य मिश्रण आपलं तयार आहे. परातीला चिटकलेलं मिश्रण सगळं काढून घेऊ आणि हे सगळं चुरून घेऊ. तर पाहू शकता बघा, आणि या मिश्रणाचे छोटे छोटे असे लाडू वळवून घेऊ. पाकाचे लाडू बनवायला बरेचसे माझ्या मैत्रिणी घाबरतात. या पद्धतीने तुम्ही रव्याचे लाडू बनवून बघा, अजिबात कडक होणार नाही. छान खुसखुशीत लाडू आपले तयार होतात. तर पाहू शकता बघा, साजूक तुपातले छान गोल गरगरीत खोबरा लाडू. डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाण, वाटी प्रमाण आणि टायमिंग सुद्धा दिलेला आहे. रवा किती वेळ भाजायचं, पाक कसा शिजवायचा, तुम्ही माझ्या पद्धतीने हे लाडू बनवून बघा. अजिबात ही रेसिपी फसणार नाही, मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकते. तर मी इथे सगळे लाडू वळून घेतले आहे. पाहू शकता, एवढं तूप आपलं शिल्लक आहे. बघा किती पांढरे शुभ्र असे लाडू तयार आहेत. आणि अर्धा किलो रव्यामध्ये इथे माझे पस्तीस लाडू बनून तयार आहेत. पहा, एक लाडू आपण फोडून पाहूया. आतून किती छान मऊ खुसखुशीत तयार झाले आहेत. तुम्हाला हे रवा खोबऱ्याचे लाडू कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्लीज एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.